धनत्रयोदशीच्या दिवशी आपण माता लक्ष्मी, कुबेरदेव, त्याचप्रमाणे आरोग्याची देवता धन्वंतरीचे पूजन करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या धनाचे सुद्धा या दिवशी पूजन केले जाते. अशा या धनत्रयोदशीच्या दिवशी काही चुका मात्र अजिबात करू नयेत. या दिवशी संध्याकाळी घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. बरेचसे लोक हे धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील सर्व व्यक्ती बाहेर जातात, घराला कुलूप लावतात, खरेदीच्या निमित्ताने बाहेर जात असतात, परंतु असे न करता एका तरी व्यक्तीने घरी थांबायचे आहे. परंतु चुकूनही आपले घर जे आहे तर ते धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी बंद करून बाहेर जायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी मांसाहार करू नये, चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत, घरामध्ये कलह किरकिर करू नये. या दिवशी कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नयेत, कोणालाही उधार पैसे देऊ नयेत. आपल्या घरातील सोन्याचे चांदीचे दागिने किंवा आपल्या घरातील तांदूळ धने हे सुद्धा या दिवशी इतरांना चुकूनही देऊ नयेत.